आपण जिल्ह्याचे पालक, आपल्या घरचा माणूस असेल तरी चुकीला चूकच म्हणणार, बीडमध्ये पालकमंत्री पंकजा मुंडेंचं वक्तव्य. कल्याण डोंबिवली काँग्रेस जिल्हाध्यक्षपदी राजभाऊ पातकर यांची नियुक्ती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्याकडून ही नियुक्ती. संतोष बांगर हिंगोलीला लागलेला कलंक, निवडणुकीमध्ये मिंधे गट चौथ्या क्रमांकावर फेकला जाईल, भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांची टीका. मिंधे गट चौथ्या क्रमांकावर फेकला जाईल, भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांची टीका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं युनेस्को मुख्यालयात अनावरण. राज्य सरकारनं भेट दिलेल्या प्रतिमेचं संविधान दिनी हर्षवर्धन सपकाळ यांची जीभ पुन्हा घसरली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर केली टीका. सपकाळांच्या वक्तव्यामुळे राजकारण तापण्याची शक्यता. सध्याची परिस्थिती पाहता राष्ट्रवादीत कोणाची चुकी नाही, राष्ट्रवादीत प्रत्येकाचा जाच सुरू आहे, शशिकांत शिंदेंची टीका. वाळू माफियांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा दणका. अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांचे परमिट रद्द होणार, महसूल मंत्री बावनकुळेंचे आदेश. भाजपा आमदार विक्रमसिंग पाचपुतेंचा सर्व पक्षीयांना इशारा. गाडीचे स्टेअरिंग किंवा चावी कुणाकडे हे महत्त्वाचं नाही, गाडी कुणाच्या मालकीची हे पहा, विक्रमसिंग पाचपुतेंचं वक्तव्य. प्रारूप मतदार यादीवरील हरकतीस मुदतवाढ विरोधी पक्षांची मागणी निवडणूक आयोगानं केली मान्य. डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.